नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी Sagar Hire आपलं यूट्यूब चॅनलमा स्वागत कर राहिनो. तर देखा, शेवगासाठी ही जी कैची, ही कैची आहे ती वापरली जाते मित्रांनो. ती कशासाठी? ती छाटणीसाठी वापरली जाते मित्रांनो. तर चला आपण छाटणी करूया, कारण एवढं तर दाखवणार नाही आहे, पण ही जी कैची आहे ही वापरली जाते मित्रांनो. तर तुम्हाला सर्व काही या इथं मी छाटणी कशा प्रकारे केलेली आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी आपल्या ज्या शेवगाला आहे ते फुल सावटं लटकलेलं आहे आणि तो आता फोडणार आहे तो शेवगा. बघा, तर शेवगा छाटणी ही केलीच पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण जो शेवगा आहे तो पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जेणेकरून जो शेवगा आहे, शेवगा हा लॉटरी आहे मित्रांनो, लॉटरीसारखाच आहे. कारण बघा, जर शेवगा आला तर धन्य समजायचं, नाही आला तर मग डायरेक्ट अवघडच समजायचं, बरोबर आहे. तर ह्या वर्षी खूप खतरनाक होतं वातावरण, त्याच्यामुळे एवढं जसं पाहिजे तसं त्याला फुल नाही आहे, बरोबर आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही दाखवू शकतो मी, या ठिकाणी तुम्हाला ही कैची आहे ना, ही कैचीसुद्धा छाटणीसाठी आहे. ही कैची मला 1000 रुपयाला मिळालेली आहे आणि ही कैची म्हणजे भारी कैची आहे, कारण ती कैची छाटणीला लागतेच. आणि ज्या शेंगा आहे त्या शेंगासुद्धा मी या कैचीने छाटतो ते, आणि जे झाड आहे ते झाडसुद्धा मी या कैचीने छाटतो मित्रांनो. झाड छाटणी करायचीच आहे. तर बघा, मी इकडं कांदेसुद्धा लावलेला आहे आणि हे कांदा म्हणजे मी काही शेवग्याचा भरोसावर बसलेलो नाही. नाही मग शेवगा निघाला तर कांदा तरी निघेल माझंवालं. त्या कांदामध्ये सुद्धा शेवगा लावलेला आहे मी, कांद्यात शेवगामध्ये सुद्धा कांदा लावलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, बरोबर आहे. या ठिकाणी मी रोटरसुद्धा मारलेला आहे, एवढी त्याची जी निगा आहे ती ठेवलेली आहे मित्रांनो मी, शेवगाची निगा, कारण भगवान ज्याला देतो ना त्याला देतो मित्रांनो, बरोबर आहे. पण माझ्या माझ्या ज्या मेहनतीने जेवढं माझा काही शेवगा निघाला तेवढा शेवगा काढतोय, काढण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे. आशा करतो की हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला तो आवडलेला असेल मित्रांनो. आवडलेला असेल तर तुम्ही लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब जरूर मारा. बळीराजा, जय बळीराजा, जय जवान, जय किसान.